बुद्धीला जो पटेल त्याच मार्गाने चाला असे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, तसेच मानस बनना कठीण है तो साधू बन क्या करे. मानस बनना कठीण है म्हणजे माणूस बनणे हा कठीण आहे, तर साधू बन क्या करे असा संदेश देणारे संत कबीर हे मानणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि यांच्या तत्वावरच यांचे विचार आपल्या डोळ्यासमोर घेऊन चालणारे महामानव बोधिसत्व भारतरत्न युग पुरुष क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज Mahaparinirwan din आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळवटी येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय सोलापुरी मॅडम, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले बोलू वगैरे येथील आदरणीय श्रीमती शेख मॅडम, आदरणीय श्रीमती पाटील मॅडम, तसेच आदरणीय श्रीमती मुस्के मॅडम, श्रीमती हांडे मॅडम आणि माझे मित्र स्नेही आदरणीय कराड सर आणि येथे जमलेल्या माझ्या गोड असे बालमित्रांनो, आज आजच्या दिवशी भारत देशातील लखलखणारा तारा निखळला. संपूर्ण आयुष्य दीन दलित अस्पृश्य या समाजासाठी झगडणारे एक महामानव यांचा आजच्या दिवशी अंत झालेला आहे, शेवट झालेला आहे. म्हणून दरवर्षी आपण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली त्यांनी या जगाचा निरोप घेतला आणि तेव्हापासून आपण सहा डिसेंबर हा दिवस Mahaparinirwan din म्हणून साजरा करतो. यालाच पर्यायी शब्द आहे पुण्यतिथी पण म्हणतात. काय म्हणतात?
पुण्यतिथी.
पुण्यतिथी. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच मॅडमनी म्हटलेलं आहे, अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे की जगातील सर्वात विद्वान जर कोणी असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव त्या ठिकाणी कोरलेलं आहे. विद्वान, तत्वज्ञानी, शिक्षणतज्ञ, राजकारणी, समाजसेवक या सर्व आदर्श विद्यार्थी, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ, आदर्श राजकारणी, तत्वाशी तडजोड न करणारे असे हे महामानव होऊन गेले. विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा जन्म कधी झाला, कुठे झाला, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे, परंतु मी त्यांच्या जीवनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. गरीब म्हणून जन्माला येणे हे काही पाप नाही, परंतु गरीब म्हणून जन्म गरीब म्हणून मरणे हे मात्र सर्वात मोठे पाप आहे. कारण परमेश्वरानं आपल्याला जन्म दिलेला आहे आणि आपल्या कर्तृत्वानं आपलं जीवन आदर्श आणि समृद्ध करणं हे आपल्याच हातात असतं. माणसाचा माणसाला माणसाची परिस्थिती गरीब बनवत नाही, तर माणूस आपली परिस्थिती हे शिक्षणामुळं सुधारू शकतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस अठराव्या शतकामध्ये जाणले होते. म्हणून समाजातील अस्पृश्य, दीन, दलित, गोर, गरीब या सर्व लोकांना त्यावेळेस सन्मानाची वागणूक मिळत नव्हती. अस्पृश्य लोकांना पाणीही पिण्यासाठी देत नव्हते, त्यांना कोणी शिवून घेत नव्हते, जवळ कोणी बसून घेत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस शिक्षणासाठी शाळेमध्ये गेले त्यावेळेस जे इतर सुवर्ण विद्यार्थी होते ते मात्र त्या बाबासाहेबांना, त्यांना प्रेमाने आपण बाबासाहेब म्हणतो, पण त्यांचं नाव आहे भीमराव, भीमा, त्यांचे आई वडील भीमा म्हणायचे. या भीमाला प्रत्येक ठिकाणी अपमानाची वागणूक मिळाली. विद्यार्थी त्यांना बोलत नव्हते, त्यांना वेगळं बसवत होते, शिक्षकही त्यांना चांगली वागणूक देत नव्हते, सन्मानाची वागणूक देत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं हे जीवन घडत होतं. विद्यार्थी मित्रांनो, लहान असताना घरची परिस्थिती बेताची होती. आपण सर्वजण गरीब कुटुंबातले आहोत. कोणी काही इथं जिल्हा परिषद शाळा म्हणजे ही गरिबांची शाळा झालेली आहे आजकाल. आलं का लक्षात? चांगले जे पालक आहेत ते चांगल्या शहरातल्या ठिकाणी चांगल्या उच्च विद्या विभूषित असलेल्या शाळेमध्ये त्यांना प्रवेश देतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठरा अठरा तास अभ्यास करून त्यांचं जीवन त्यांनी घडवलेलं आहे. त्यांचा आदर्श तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. त्यांच्या तुमच्या जीवनासमोर त्यांचा आदर्श असलं पाहिजे. त्यांनी अठरा अठरा तास जरी अभ्यास केले, कमीत कमी तुम्ही दोन तीन तास तरी अभ्यास करणं अपेक्षित आहे. कारण त्यांना कोण चुकलं होतं की आपल्या या समाजातील लोकांना जोपर्यंत शिक्षण मिळत नाही तोपर्यंत या समाजाचा विकास होणार नाही. म्हणून त्यावेळेस त्यांनी अस्पृश्य लोकांना प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं होतं. आणि प्राथमिक शिक्षण घेत असताना त्या विद्यार्थ्याला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे हेही त्यांनी सांगितलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी अस्पृश्य लोकांना नोकरीमध्ये काही जागा राखीव ठेवल्या पाहिजेत यासाठी त्यांनी विधानभवन विधानभवनामध्ये प्रस्ताव पारित केला आणि नोकरीमध्ये राखीव जागा मिळत असताना फक्त नोकरीमध्ये राखीव जागा मिळून या लोक माणसांचा या समाजाचा विकास होणार नाही, तर जे राज हे लोक जोपर्यंत राजकारणामध्ये येणार नाही तोपर्यंत यांना सन्मानाची वागणूक मिळणार नाही. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखून होते आणि त्यावेळेस त्यांनी राखीव मतदारसंघ याची मागणी केली होती. राखीव मतदारसंघ मागितल्या मागितल्या महात्मा गांधीजींनी लगेच उपोषणाला चालू केले, उपोषणाला बसले. नाही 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 म्हणले, हा अस्पृश्य समाज जर राखीव मतदारसंघ ठेवला गेला तर हा तर हे हिंदू धर्मापासून वेगळे जातील, म्हणून महात्मा गांधीजींनी येरवडा तुरुंगामध्ये उपोषणाला बसले आणि एकोणीसशे तीस साली यालाच पुणे करार म्हणतात. आणि या उपोषणाला मोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थोडंसं माघार घेतलं आणि अस्पृश्य लोकांना नोकरीमध्ये शिक्षणामध्ये राखीव जागा मिळण्यासाठी त्यांनी ठराव पारित केला.
तसेच या लोकांना निसर्गाने ज्या समाजासाठी, मानवासाठी सर्व गोष्टी मोफत उपलब्ध केलेल्या आहेत त्या सर्वांना समान असतात. मग हे जे पाणी आहे, पिण्यासाठी पाणी त्यावेळेस अस्पृश्य लोकांना मिळत नव्हतं, गोड पाणी त्यांना कोणी देत नव्हतं. मग याचा सत्याग्रह करण्यासाठी त्यांनी महाड येथे आपल्या अनुयायांसह चवदार पाण्याच्या तळ्यावर त्यांनी सत्याग्रह केला आणि अस्पृश्य लोकांना त्या ठिकाणी येऊ दिलं जात नव्हतं आणि काही अनुयायांसह त्यांनी त्या पाण्याची चव घेतली आणि गोडे पाण्याचे तळ हे सर्वांसाठी खुले केले. बघा, ज्या काळामध्ये अस्पृश्य लोकांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नव्हतं, त्यांना संघर्ष करावा लागत होतं. मला माहित आहे, त्या मी आम्ही लहान असताना जे काही अस्पृश्य लोक असतात त्यांना असं ओंजळीनं पाणी प्यावं लागत होतं. कसं प्यावं लागत होतं पाणी? ओंजळीनं, आणि वरून ह्यांनी पाणी टाकत होते. म्हणजे एवढी भयावह परिस्थिती होती. मागे लावलेला खराटा होता आणि गळ्यामध्ये मडकं बांधलेलं होतं. म्हणजे यांना जमिनीवर सुद्धा थुंकण्याची परवानगी नव्हती. म्हणजे भयानक अन्याय अत्याचार या लोकांवर झालेलं होतं आणि समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी म्हणून संपूर्ण आयुष्य या महामानवानं खर्ची लावलेलं आहे. तसेच या लोकांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. मग मला सांगा, जे मंदिर सर्व मानवजातीसाठी खुले केलेले आहेत त्या मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश मिळाला पाहिजे, परंतु या अस्पृश्य लोकांना मंदिरामध्ये येऊ देत नव्हते. त्यावेळेस नाशिक येथील काळाराम मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायासह मंदिरात प्रवेश केला आणि तेव्हापासून सर्व जाती धर्मातील लोकांना मंदिर हे खुले केलेले आहेत. आता सर्वांसाठी खुले झालेले आहेत. त्यावेळेस अस्पृश्य लोकांना मंदिरामध्ये येऊ देत नव्हते. देव आमचाच आहे, देव कोणा एकटा बापाचा नसतो, देव हा सर्व मानवजाती धर्मासाठी असतो. म्हणून बाबासाहेबांनी त्यांना सुद्धा न्याय मिळवून दिला. तसेच घटना समिती, भारत देश स्वतंत्र झाला, घटना समिती तयार करायची होती, भारताचे संविधान तयार करायचं होतं, त्यावेळेस त्यांची निवड झाली आणि भारताचे भारताच्या घटनेचे शिल्पकार म्हणून या माणसाची ओळख आहे. आणि आज या घटनेमुळेच आपण सर्वजण विविध जाती धर्माचे असून सुद्धा.
चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी हिंदू धर्माचा त्याग करून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि बौद्ध धर्माचा प्रसार करू लागले. अनेक प्रचार सभा घेऊ लागले, लोकांना बौद्ध धर्म स्वीकारण्यास प्रेरित करू लागले आणि बौद्ध धर्माचा प्रचार करणारे सर्वात महान व्यक्ती म्हणजे सम्राट अशोक. आणि सम्राट अशोकानंतर जे कोणी बौद्ध धर्माचा प्रचार या पृथ्वी तलावर केलेले आहेत कमी कालावधीमध्ये, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर अचानक त्यांची तब्येत बिघडू लागली आणि एके दिवशी असंच ग्रंथांचं लेखन करणे, पुस्तकांचं लेखन करणे, कारण त्यांचं पूर्ण आयुष्य वाचन, लेखन, मनन, चिंतन याच गोष्टीवर झालेलं आहे. त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे काय आहे? वाघिणीचं दूध आहे. जो कोणी हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बघा, आपल्या गावामध्ये जर थोडंफार कोणी शिकलेलं असेल तो लगेच अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडणार आणि बंड करणार. कारण जे गुलाम आहेत त्या गुलामांना गुलामगिरीची जाणीव करून द्या आणि निश्चितच समाजामध्ये ते बंड करतात. मग पुन्हा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, या महामानवांचे विचार, आदर्श आपण घेतलं पाहिजे. जे मूल्य आहेत आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे. आपण जयंती, पुण्यतिथी प्रत्येक वेळेस साजरा करत असतो, पण त्यातून काय शिकावं, काय घ्यावं हे मात्र सोडून देतो. नळी फुंकले सोनाराने, इकडून तिकडे गेले वारे, आपण ऐकतो आणि सोडून देतो. आणि ह्याच्यातीलच काही विद्यार्थी सगळे सारखे नसतात. काही विद्यार्थी ज्ञान ग्रहण करतात, विचार ऐकतात, सरांचे, मॅडमचे, विद्यार्थ्यांचे विचार ऐकतात आणि निश्चितच त्यांच्यामध्ये परिवर्तन होत असतो, बदल होत असतो. ए फायटिंग करू नका रे. तर यांचे विचार आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारावं या ठिकाणी मी एवढी अपेक्षा करतो. आणि या महामानवाचं जीवन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी या महामानवाचं प्राणज्योत मालवलं मालवली आणि या जगाचा त्यांनी निरोप घेतला. दिल्ली येथे त्यांचं निधन झालेलं होतं. दिल्ली येथून मुंबई येथे त्यांचं पार्थिव आणलं गेलं आणि या मुंबईमध्ये सात डिसेंबरला त्यांची अंत्यविधी यात्रा अंत्ययात्रा ज्यावेळेस निघाली त्यावेळेस पंधरा ते वीस लाख अनुयायी त्यांच्या अंत्ययात्रामध्ये सहभागी झालेले होते. असे महामानव आपल्या भारत देशामध्ये होऊन गेले. शेवटी हा रेकॉर्ड ब्रेक कोणी केलेला नाही. त्यावेळेस जे वीस लाख अनुयायी त्या अंत्ययात्रेमध्ये होते ते आतापर्यंत रेकॉर्ड कोणी मोडलेले नाही. अशा या महामानवास मी विनम्र अभिवादन करतो आणि आपणही काहीतरी या महामानवापासून शिकावं, ज्ञान ग्रहण करावं एवढी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी छोटेखानी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.